शिवाई खरंच प्रसन्न झालीये. प्रसूती कळा हळूहळू सुरू झालेल्या. जिजाऊंना इथल्या कुठल्या तरी दालनामधनं मग इकडं हलवण्यात आलेला आहे. दासी वगैरे त्यांची लगबग सुरू झालेली, आलुती बलुती गोळा करायला आलेला आहे. वैद्यांना बोलवलंय. प्रत्येक जण उत्सुकतेने आपापल्या दालनामध्ये बसला इथे कुठेतरी, आणि सगळ्यांच्या नजरा त्या प्रवेशद्वाराकडे आहेत की तिथून काय बातमी बाहेर येते. पहा, या काळामध्ये या आसमानी आणि सुलतानी संकटांचा सुद्धा विसर गडावरच्या रयतेंना, मातब्बरांना पडलेला आला. 19 फेब्रुवारीचा सूर्य उगवून हळूहळू अस्ताकडे चाललाय. प्रसूतीच्या कळा वाढल्या. आता दीपाबाई साहेब असेल, या बाहेर आल्यात. बाहेर आल्या आल्या सगळेजण उत्कंठा एकदम ताट झालेत, काय बातमी येते. तेवढ्यात आवाज दिलेला आहे, मुलगा झाला. त्या मुलाचा जसा तो रडण्याचा आवाज.